तात्या, थांबा जरा.
पंप होते बरं पाठी.
राहू द्या पंप. आता काय करता, फवारता वर?
गाडी इथंच लागली.
मग काय?
पुढे जात नाही गाडी.
जातो.
काय झालं, चिखल झालाय सगळा.
तिथे पाणी काय?
किती दिवस झाले?
आता पाऊस पाण्यामध्ये पाणी जाईल.
होय.
हां.
मग चिखलातून जात आहे?
हा, मग काय काय.
होय.
नाही, आता हे कडे ते थोडं ते आहे, टाकायला होते ते.
हां.
त्याच्यातनं आलो मी. त्याच्या वावरात बी नाही जात.
हम्म, हम्म.
असं असं या दगडावर कडे आहे तिथे.
हां, मग चिखलातून
मग चला बरं, प्रत्यक्षात बघू तिथं.
काय करणार?
आता इथपर्यंत आपण मुरुम टाकून घेतलेला आहे. आता इथं पुढे चिखल सगळा झालेला आहे.
काय म्हणत होता पाहुणा?
शेतकरी वर्गणीतनं स्वखर्चातनं ही इथून मुरुम टाकलेला आहे.
आता फवाराला इथून पंप घेऊन तिकडे गेले होते शेतात.
मग नाही, शेतात झालं, चार्जिंग झालं सगळं.
हां, हां.
सगळ्यांना पाहिजे पण करू द्यायचं नाही, अशा अडवणूक करायचं. हे बघा, इथं आता इथनं जायचं कसं, कसं जायचं इथनं?
का पाण्यात?
या की इकडं, या या.
ही शेतकऱ्याची व्यथा, ही शेतकऱ्याची व्यथा आहे. आणि शासन म्हणतंय आधुनिक पद्धतीने शेती करा. आम्हाला शेताकडं सहज असं एका माणसाला चालत जाता येत नाही. आणि ही व्यथा, आणि एक शेतकरी तर अडवणूक करतोय सगळ्याची. इकडं जवळजवळ 7-8 शेतकरी आहेत पुढं. आम्ही स्व खर्चातनं, स्व वर्गणीतनं, शेतकरी वर्गणीतनं एवढा रस्ता तयार केलाय आणि हा माणूस इथला करू देत नाही. आणि हेच शासन दरबारी 6 महिने झाले आमचं पेंडिंगमध्ये आहे, कोणी लक्ष घालत नाही. तहसीलदारकडे गेला, प्रांत अधिकाऱ्याकडे गेला, सगळीकडे गेला, कोणी लक्ष घालत नाही. शेती कशी करायची, कसं जगायचं शेतकऱ्यानं, ही तहसीलदार साहेबांनी आणि महसूल प्रशासनानं हे ऐकावे आमची व्यथा गरीब शेतकऱ्याची, आणि काय आहे तो इथं योग्य न्याय द्यावा, योग्य निर्णय द्यावा, ही आमची विनंती.
प्रत्यक्ष यावं, पाहणी करावी.
नाही हां, प्रत्यक्षात येऊन पाहणी करावी आणि योग्य न्याय द्यावा, नाहीतर शेतकरी वाईट मार्गाला वळेल. एवढंच मी बोलतो.